नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे ते म्हणजे सांधेदुखी नॅचरली कमी करण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. कारण सांधेदुखीचा त्रास हा म्हातारपणी होणं खूप कॉमन आहे. आपण इनफॅक्ट असं अज्युम करत चालतो किंवा आपण असं समजूनच चालतो की जसं जसं आपलं वय होईल तसं तसं आपल्याला सांधेदुखीचा त्रास होणारच आहे. पण आजकाल फक्त वृद्धांमध्ये किंवा ओल्ड एजमध्येच हा त्रास होतो असं नाही आहे. खूप यंग लोकांना सुद्धा सांधेदुखीचा त्रास होत आहे. आणि मग जेव्हा खूप अतिप्रमाणात त्रास होतो तेव्हा तुम्हाला पेन किलर्स घ्यावे लागतात. आणि प्रत्येकालाच माहिती आहे की पेन किलर्स घेणं किंवा सतत काही औषधं घेणं त्यामुळे शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतात, किडनीवर वाईट परिणाम होऊ शकतात, लिव्हरवर परिणाम होऊ शकतात. म्हणूनच अशी औषधं घेणं तुम्ही टाळलं पाहिजे. तर त्यासाठी नॅचरल पर्याय आहेत. असे काही ऑइल्स आहेत ते जर तुम्ही रेग्युलरली वापरले तर तुम्हाला पेन किलर घेण्याची गरज नाही लागणार. म्हणूनच हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कारण बघा, जॉईंट पेन्स, मसल पेन्स म्हणजे स्नायूंमध्ये दुखणं हे आजकाल खूप कॉमन होत चाललेलं आहे आणि खूप जणांना हे असं पेन सहन होत नाही आणि मग मेडिसिन्स घ्यावे लागतात. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नॅचरल असे ऑइल्स जे पेन कमी करतात या संदर्भातील माहिती मिळणार आहे. सो सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की जॉईंट पेन्स किंवा सांधेदुखीचा त्रास किंवा मसल्समध्ये पेन का होतं. त्यामागे बरीच कारणं असू शकतात. सर्वात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे ऑस्टिओपोरोसिस, म्हणजे हाडांमध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी झालं तर मग जी हाडं आहेत ती ठिसूळ होतात. त्यानंतर आपले जॉईंट्स आहेत, जॉईंट्समध्ये जे वंगण असतं किंवा जे ऑइल असतं ते कमी झालं तरी सुद्धा जॉईंट पेन्सचा त्रास होऊ शकतो. आणि हे बऱ्याच वेळा होतं एजमुळे सुद्धा आणि खराब लाईफस्टाईल, खराब डाएट ह्यामुळे सुद्धा होऊ शकतं. तुम्हाला जर पोषक तत्वांची कमतरता असेल तरी सुद्धा सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे फायब्रोमायाल्जिया हा त्रास. सो फायब्रोमायाल्जियामध्ये काय होतं, संपूर्ण शरीरामध्ये दुखतं, म्हणजे जॉईंट्समध्ये, मसल्समध्ये, सर्व ठिकाणी दुखू शकतं. आणि ह्यामागे जे कारण आहे ते म्हणजे न्यूट्रिशनल डेफिशियन्सी आणि स्ट्रेस. काही पोषक तत्वांची तुम्हाला कमतरता असेल तर हा त्रास होऊ शकतो. आणि डेफिनेटली जेव्हा स्ट्रेस असते बॉडीमध्ये तेव्हा सुद्धा शरीरामध्ये सूज येते आणि पेन चालू होतं. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे इन्फ्लेमेशन. तुम्हाला शरीरामध्ये कुठल्याही कारणास्तव जर सूज येत असेल तर जॉईंट पेन्स आणि मसल्स पेन्सचा त्रास होऊ शकतो. सो बऱ्याच वेळा इन्फ्लेमेटरी डाएट म्हणजे खराब डाएट जर तुमचा असेल, तुम्ही खराब तेल वापरत असाल जेवणासाठी, खूप अतिप्रमाणात साखर घेत असाल किंवा असे काही अन्नपदार्थ घेत असाल जे तुमची बॉडी पचवू शकत नाही आणि त्यामुळे शरीरामध्ये टॉक्सिन्स जमा व्हायला लागतात आणि inflammation, joint pains, body pain ह्याचा त्रास होऊ शकतो. तर अशा केसेसमध्ये कधी कधी असं होतं की पेन अगदी असह्य होतं, खूप अतिप्रमाणात होतं आणि मग तुम्हाला पेन किलर्स घ्यावेच लागतात. तर मी तुम्हाला तीन असे ऑइल सांगणार आहे, ते खूपच इफेक्टिव्ह आहेत शरीरातील जॉईंट्समधलं पेन कमी करण्यासाठी. तर सर्वात प्रथम जे आहे ते म्हणजे एरंडेल तेल, ज्याला कॅस्टर ऑइल असंही म्हणतात. सो कॅस्टर ऑइलमध्ये रिसिनोलिक ॲसिड नावाचा घटक असतो आणि ह्या रिसिनोलिक ॲसिडमुळे शरीरातील इन्फ्लेमेशन म्हणजे सूज कमी होते आणि हे पेन किलर सारखं सुद्धा काम करतं. तर एरंडेल तेल कसं वापरावं? एरंडेल तेलाला थोडं गरम करा, म्हणजे कोमट असं करा आणि ज्या भागाला तुम्हाला पेन होत आहे, म्हणजे जॉईंट्समध्ये किंवा मसल्समध्ये, स्नायूंमध्ये जिथेही पेन होत असेल त्या ठिकाणी पाच ते दहा मिनिटं या तेलाने मसाज करायचा आहे. मसाज केल्यानंतर हॉट वॉटर बॅग म्हणजे गरम पाण्याची जी पिशवी आहे किंवा गरम असा काही कपडा असेल त्याने तुम्ही त्या ठिकाणी शेक देऊ शकता. सो जेव्हा आपण गरम पाण्याने तिथे शेकतो तेव्हा जे तेल आहे ते शरीरामध्ये, मसल्समध्ये अब्झॉर्ब होतं आणि पेन लवकर कमी होण्यासाठी मदत होते. तर हे तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा करू शकता. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे आल्याचं तेल, ज्याला जिंजर ऑइल असं म्हणतात. तर हे तुम्हाला ऑनलाईन खूप इझिली मिळून जाईल. सो हे तेल कसं वापरायचं, तर तुम्ही एक कॅरियर ऑइल घ्या. कॅरियर ऑइल म्हणजे जसं की ऑलिव्ह ऑइल आहे, नारळाचं तेल आहे, तर एक चमचा तुम्ही हे नारळाचं तेल किंवा ऑलिव्ह ऑइल घेऊ शकता आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे हे आल्याचं तेल तुम्हाला टाकायचं आहे. ते चांगलं मिक्स करायचं आहे आणि जिथे कुठेही तुम्हाला पेन होतं त्या ठिकाणी ह्या तेलाने मसाज करायचा आहे. आणि मसाज केल्यानंतर एक कुठल्याही स्वच्छ कापडाने त्या एरियाला तुम्हाला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे एक अर्धा तास वगैरे तुम्ही ते झाकून ठेवू शकता. त्यामुळे पण थोडीशी वॉर्मथ किंवा गरमपणा तिथे येतो आणि हे तेल मग खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर हा जो उपाय आहे तुम्ही दररोज एकदा करू शकता किंवा आठवड्यातून तीन ते चार वेळा सुद्धा करू शकता. तिसरं जे ऑइल आहे ते म्हणजे पेपरमिंट ऑइल, ज्याला पुदिना ऑइल किंवा मेंथॉल ऑइल असंही म्हणतात. सो ह्यामध्ये मेंथॉल नावाचा घटक असतो आणि हे मेंथॉल काय करतं, स्नायूंना रिलॅक्स करतं. म्हणजे स्नायूंमधलं जे काही प्रेशर असतं, स्नायूंमधलं जे काही टेन्शन असतं, स्टिफनेस असतो किंवा कडकपणा असतो तो कमी होतो आणि म्हणूनच जॉईंट्समधलं आणि स्नायूंमधलं पेनही लगेच कमी होण्यासाठी मदत होते. तर हे तेल कसं वापरायचं, हे तेल सुद्धा तुम्ही डायरेक्टली न वापरता कुठल्याही कॅरियर ऑइलमध्ये वापरू शकता. तुम्ही एक चमचा नारळाचं तेल घ्या, त्यामध्ये हे दोन ते तीन चमचे पेपरमिंट ऑइल तुम्हाला ॲड करायचं आहे. हे ऑइल जे आहे त्या ऑइलनी पण तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटं स्नायूंमध्ये किंवा जॉईंट्समध्ये जिथे तुम्हाला पेन होतं तिथे मसाज करायचा आहे. आणि मसाज केल्यानंतर या एरियाला सुद्धा तुम्ही एका स्वच्छ कापडाने झाकून ठेवा, जेणेकरून स्नायूंमध्ये हे तेल चांगलं मुरतं. तर हे ऑइल किती वेळा वापरावं, तुम्हाला जर खूप अतिप्रमाणात पेन होत असेल किंवा खूप जास्त जॉईंट्समध्ये सूज आली असेल तर तुम्ही दररोज हे करू शकता जोपर्यंत सूज कमी होत नाही. आणि त्यानंतर मग तुम्हाला जेव्हा जेव्हा सूज येईल त्यावेळेला तुम्ही ते करू शकता. तर नेहमी वापरताना कुठलंही एक ऑइल आधी वापरा. तुम्ही बघा की तुम्हाला कुठल्या ऑइलने जास्त फायदा होतो आणि ज्या ऑइलने फायदा होतो ते ऑइल तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. सो हे जे ऑइल्स आहेत ते तुम्हाला टेम्पररी रिलीफ देतील, म्हणजे तुम्हाला पेनकिलर्स घ्यायची गरज नाही लागणार. पण जॉईंट पेन्स होण्यामागे काय काय कारणं आहेत ती सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हे जे काही पेन आहे ते मुळापासून ठीक करायचं असेल तर म्हणूनच तुम्ही चेक करायला पाहिजे की तुम्हाला व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व ह्याची कमतरता आहे की नाही. आणि बऱ्याच केसेसमध्ये व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व ह्यांच्या कमतरतेमुळे सतत जॉईंट पेन्स किंवा स्नायूंमध्ये दुखत असतं. दुसरे जे कारण आहे ते म्हणजे एकतर खराब लाईफस्टाईल, ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा, तुमचं वजन जास्त असेल तर त्यामुळे सुद्धा जॉईंट्समध्ये पेन होऊ शकतं. तर वेट लॉस करणं किंवा वजन नियंत्रणात ठेवणं हे सुद्धा गरजेचं आहे जॉईंट पेन्स कमी करण्यासाठी.
पुढचं जे कारण आहे ते म्हणजे इन्फ्लेमेशन कमी करणं. शरीरामध्ये जी काही सूज येते त्यामागची कारणं जाणून घेणं. तुमचं डाएट तुम्ही चेक करा. जर तुम्ही खराब ऑइल्स जेवणासाठी वापरत असाल तर ते बंद केले पाहिजेत. साखर, मैद्याचे पदार्थ असे पदार्थ सुद्धा घेणं तुम्ही कमी केलं पाहिजे, जेणेकरून शरीरातील सूज कमी होईल, इन्फ्लेमेशन म्हणजे आतून कमी होईल आणि जॉईंट पेन्स मुळापासून ठीक होण्यासाठी मदत होईल. त्यासोबतच जर आर्थरायटिस हा त्रास झाला असेल, संधिवाताचा त्रास असेल तर त्यासाठी तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकता. होमिओपॅथिक ट्रीटमेंट जे आहे, जो काही आजार आहे तो मुळापासून ठीक करण्यासाठी मदत करतात. सो आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही होलिस्टिक ट्रीटमेंट देतो, ज्यामध्ये होमिओपॅथिक मेडिसिन सोबत काही न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स म्हणजे जेव्हा जेव्हा गरजेचे असतात तेव्हा आम्ही सप्लिमेंट्स देतो. त्यानंतर योगा सेशन्स देतो, आम्ही डाएट व्यवस्थित करतो. अशा बऱ्याच गोष्टीमुळे आजार मुळापासून ठीक होण्यासाठी मदत होते. तुम्हाला सुद्धा सांधेदुखी किंवा स्नायूंमध्ये दुखत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जो आहे तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा नक्की शेअर करा.